नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Abhijit Narayankar, agronomist, Kan Biosys company, Pune. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दहिगाव गावी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अतुल सरांच्या केळीच्या बागेमध्ये. सर नमस्कार.
नमस्कार,
सर, आपलं नाव आणि नंबर शेतकऱ्यांना सांगा.
मी अतुल गोरख पांढरे, मुक्काम पोस्ट जेऊर. <clears throat> अं, सा- साहेब इथं यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आलेत आज भेट घ्यायला आमची केळीची.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू शकताय की सरांनी जे काही फक्त केळीची रोपं आणली होती तिथंपासून ते आज दोन महिने या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. तिथंपर्यंत या प्लॉटमध्ये पूर्ण Kan Biosys कंपनीची सर्व उत्पादनं आपण तिथं वापरलेलो आहेत. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या वेळेस आपण जे काही आपला मायक्रोरायझा आहे त्याच्यामध्ये आपण झाडांची मुळं ही पूर्णपणे बुडवून घेतली होती. तिथंपासून ते दोन महिन्यापर्यंतच्या प्लॉटला आपण याच्यामध्ये शुभारंभ डोस आपण दिलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये सी एम तेहतीस याच्यामध्ये वापरण्यात आलेले आहेत, निमॅस्टिन याच्यामध्ये या प्लॉटमध्ये वापरण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ताबा आणि व्हायटरमोनचा स्प्रे या प्लॉटमध्ये गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की पूर्णपणे प्लॉटची जी काही अवस्था आहे ती फार सुंदररित्या हा प्लॉट आलेला आहे. तर सर, आपण सांगू शकता की तुम्हाला Kan Biosys कंपनीची उत्पादनं वापरल्यानंतर कशा प्रकारे फायदा होतोय?
या Kan Biosys उत्पन्न वापरल्यामुळे आम्हाला भरपूर स्वरूपात भरपूर स्वरूपात म्हणजे सांगायला अं, हा काय हरकती नाही ते की रासायनिक किंवा बाकीच्या कंपनीची खतही वापरून पाहिलेत आम्ही, आम्हाला काहीच नाही आतापर्यंत एवढा काय रिझल्ट पन्नास टक्केपेक्षा जास्त कधी आलेला नव्हता. तर आम्ही समाधानकारक या कंपनीकडनं आम्ही <clears throat> जी खतं घेतली होती आणि जी वेळच्या वेळेला ड्रेचिंग माध्यमातून दिल्यात, आता बेसळमधून दिल्यात, जबरदस्त पाहतो मी की झाडाची उंची किंवा पानांची संख्या, ग्रोथ कशी धरली, पुंगळी कशी फास्टमध्ये चालली किंवा बुंद्याची साईज बघा की बासष्ट दिवसाचा प्लॉट आहे माझा, बासष्टाव्या दिवशी आहे, आज बासष्टावा दिवस आहे त्याचा लागणीपासून. तर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर स्वरूपात आम्ही त्यांनी आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आहे. तर आम्ही ह्या गोष्टी आतापर्यंत समाधानकारक आहे सगळ्या गोष्टीला आणि प्रत्येक खाते शेतकरी या ठिकाणी येऊन आमची केळीची पाहणी करून जातोय सध्याला.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की Kan Biosys कंपनीची सर्व जी काही जैविक उत्पादने आहेत ती वापरल्यानंतर शेतकऱ्यांना वेळोवेळी फायदा हा होतच आहे. तर सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी Kan Biosys कंपनीची जी काही सगळी जैविक उत्पादनं आहेत ती वापरावी आणि त्यांचाही फायदा करून घ्यावा. सर, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.